नमस्कार मित्रांनो आपल्या समोर आहे आता नाही का बकासूरच्या गोठ्यावरची टीम नवच दोन कार्यकर्ते तर नमस्कार नमस्कार तुमचं नाव काय आहे माझं नाव सिद्धार्थ माझ सा तुम्ही कुठं राहता आम्ही बकासूर राहतो तिथेच राहतो त्यांच्या का मग बकासूरचं नियोजन तुम्ही कसं करता गोठ्यावर बकासूर असल्यावरती बकासूर राहता जर उद्या माहिती नसेल तर आम्ही आदल्या दिवशी जातो नाही का हो जेवण वगैरे करून येतो सगळे आपले मुली शेता असते गोट्यावरती हो मग आम्ही बारा एक वाजता पाणी तापवली होतो लांब मैदान असलं हो मैदान असलं मग पाणी तापवली घेतलं की त्यावर पाणी तापूस तर वर दोन अडीच वाजतात बैल दुवाली होतो बैल दुवून झालं सगळी पोरं वगैरे आंघोळ करतात आम्ही असं तीन चार पाच वाजता निघतो जसं मैदान लांब असेल तसं काय म्हणजे मग तुम्हाला सांगतात का मैदान आहे म्हणून हा शेट सांगतात आम्हाला आधी मैदान आहे आम्ही आवरून देतो आमचं गोट्या हा तसंच आपल्या गोठ्यावरती किती बैला आहे आणखीन आपल्या गोट्यावर आता दोन तीन मोठी बैल आहे पाच सहा वासरे आपल्याकडे हा का त्यांचं नियोजन कसं असतं त्यांचं नियोजन आता तरी पावसाळ्यामुळे मुळे इथं लय चिकचिक आहे त्यामुळे त्यांचं नियोजन आता नाही सध्या तरी तसं आपलं साम्राज्य पाळायलाच असतंय बाकीची वासर असते नियोजन कधी साम्राज्य कधी मैदानात दिसेन तुम्हाला पत्र्या नव्हते पायाला ता आता, कदे? कदे आता? पत्रे केलेत आपण कालच हो आता कधी मैदानात दिसेन पण चालू आहे व्यायाम त्याला व्यायाम चालू आहे दिसेनात लवकरच हो का अजून मी आपला लाल्या भाई गोठ्यावरती

हा काय उद्या उद्या पुन्हा पहिला काय असेल नियोजन ते आम्हाला नाही सांगत नियोजन ते मामालाच माहित असते हो नियोजन ते आम्हाला काय कळत नाही जव्हर दोट्यात बैल बैलेत नाही तर तर आपण कळतच आम्हाला फक्त सांगते आदल्या दिवशी माहिती आहे तयारी करा चालतंय चाल